नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचा या ठिकाणी एक संभाव्य प्रश्न संच आपण बघतोय. T C S I B P S पद्धतीचे हे प्रश्न असणार आहे. ग्रामसेवक भरती, आरोग्य, पोलीस आणि इतर विविध परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्यासमोर आहे. या ठिकाणी आपण अर्थशास्त्राचे महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये टिंबटिंब असं म्हणतात. बघा, आपण दोन प्रकार पाहिले होते, एक सूक्ष्मलक्षी आणि दुसरा स्थूल लक्षी असं आपण त्याला म्हणूया. स्थूल हा शब्द होता, एकाला मायक्रो आणि एकाला मॅक्रो, म्हणजे इथे मॅक्रो बघतायत, हा मायक्रो बघतायत. तीन आणि चारमध्ये जर काही विषय नाही आहे, जे सूक्ष्म आहे ना ते मायक्रो आहे. याच्यामध्ये मग कशाचा अभ्यास केला जातो ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मायक्रो इकॉनॉमीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ते इंटरेस्टिंग आहे, ते महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे तो म्हणजे समग्र लक्षी अर्थशास्त्रामध्ये कोणत्या घटकाचा अभ्यास केला जातो. बघा, समग्र लक्षी अर्थशास्त्र, नावात काय आहे? समग्र, उपभोक्ता, एकूण उपभोग, एकूण राष्ट्रीय उत्पन्न, एकूण गुंतवणूक. समग्र लक्षी अर्थशास्त्रामध्ये कोणत्या घटकाचा अभ्यास केला जातो? खाली मग अब क, बकड, अबड, अबकड असे ऑप्शन आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर एकूण उपभोग, त्याच्यानंतर एकूण राष्ट्रीय उत्पन्न आणि त्याच्यानंतर एकूण गुंतवणूक याचा या ठिकाणी अभ्यास केला जातो समग्र लक्षेमध्ये. समग्र म्हणजे त्याला खरं आपण स्थूल हा शब्द जो वापरला आहे ना तो समग्रला आपल्या कामाला येतो, जिथे एकूण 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 या सगळ्या बाबी विचारात घेतल्या जातात. सूक्ष्म लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. लक्षी अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्न, एकूण उपभोग, एकूण गुंतवणूक, एकूण उपभोक्ता असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ना तर सूक्ष्म लक्ष्यमध्ये काय बघा, राष्ट्रीय उत्पन्न हे पूर्ण देश पातळीवरचं असणार आहे, एकूण उपभोगही पूर्ण देशाचा आहे, हे हे सगळं समग्र लक्ष्यमध्ये जातं. एकूण उपभोक्ता जो म्हणतोय आपण ना तो शब्द वेगळा आहे, तो सूक्ष्म लक्ष्यमध्ये येतो आहे. अर्थशास्त्राचे जनक टिंबटिंब यांनी सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा पाया घातला. Adam Smith, Ragnar Frisch, J L Hansen, Lord Keynes. अर्थशास्त्राचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय, जे की मायक्रो इकॉनॉमीचा पाया घालतायत. बघा, चार नंबरचा प्रश्न आहे, ॲडम स्मिथ या ठिकाणी अर्थशास्त्राचे जनक जे इथे महत्त्वाचे आहेत. अठराशे नव्वदमध्ये अर्थशास्त्रातील मूलतत्वे हा ग्रंथ कुणाचा आला? बघा, अठराशे नव्वद अर्थशास्त्रातील मूलतत्वे, ॲडम स्मिथचा गाजलेला ग्रंथ आम्हाला माहिती आहे, फ्रिश, मार्शल की केन्स. बघा, अर्थशास्त्रातील मूलतत्वे हा ग्रंथ जो आहे तो डॉक्टर मार्शल यांचा, डॉक्टर मार्शल. पुढे राष्ट्राची संपत्ती या पुस्तकामध्ये टिंबटिंब साली, बघा वर्ष विचारलाय. ॲडम स्मिथ यांनी विशिष्ट वस्तू आणि विशिष्ट उत्पादन घटकांच्या किमती कशा ठरतात याचं विवेचन केलेलं आहे ॲडम स्मिथ. राष्ट्राची संपत्ती नावाचं या ठिकाणी पुस्तक आहे. विशिष्ट वस्तू आणि विशिष्ट उत्पादन घटकाच्या किमती कशा ठरतात याचं विवेचन या ठिकाणी या पुस्तकात करतायत ॲडम स्मिथ. मित्रांनो, सतराशे शहात्तरमध्ये हे पुस्तक या ठिकाणी आलं होतं. आर्थिक समस्यांचा अभ्यास करण्यासाठी समग्रलक्षी पद्धतीने विश्लेषण किंवा समग्रलक्षी विश्लेषण हे कोण करतंय? समग्र हा शब्द फार महत्त्वाचा आहे. मार्शल, केन्स, पिगू, स्मिथ. बघा समग्र लक्षी, आम्ही सूक्ष्ममध्ये स्मिथ बघितला, आम्हाला समग्र म्हटलं ना डॉक्टर केन्स बघावे लागते. मग डॉक्टर केन्स काय म्हणतायत? डॉक्टर केन्स यांचे पैसा, व्याज आणि रोजगार विषयक सामान्य सिद्धांत हे पुस्तक आहे. यांनी समग्र लक्ष अर्थशास्त्र मांडलं डॉक्टर केन्स यांनी. पैसा, व्याज आणि रोजगार विषयक सामान्य सिद्धांत हे पुस्तक त्यांचं आलंय. कधी आलं? अठराशे अठ्ठ्याऐंशी, एकोणवीसशे नऊ, एकोणीसशे छत्तीस, एकोणवीसशे एक्क्याण्णव. पैसा, व्याज आणि रोजगार विषयक सामान्य सिद्धांत हे पुस्तक येत आहे एकोणवीसशे छत्तीसमध्ये या ठिकाणी येत आहे. एकोणीसशे छत्तीसमध्ये या ठिकाणी येत आहे. पुढे उत्पन्न, रोजगार व सिद्धांत, उत्पन्न व रोजगार सिद्धांत म्हणून आम्ही ओळखतोय कशाला? समाजशास्त्राला, जैविकशास्त्राला, समग्रलक्षी अर्थशास्त्राला, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला. बघा, उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत आम्ही कशाला म्हणतो आहोत असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. जे समग्रलक्षी अर्थशास्त्र आहे ना त्याला आम्ही उत्पन्न आणि रोजगार सिद्धांताशी जोडतो आहे. समग्रलक्षी अर्थशास्त्राचा संबंध वैयक्तिक परिणामांशी येत नाही तर परिणामांच्या समग्राशी येतो असं म्हटलं जातं. बघा, समग्रलक्षी अर्थशास्त्राबद्दल या ठिकाणी बोलले जाते. समग्रलक्षी अर्थशास्त्राचा संबंध हा वैयक्तिक आणि राष्ट्रीय उत्पन्नाशी येतो असं बोल्डिंग म्हणतायत. दहा नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला बरोबर काय ते ओळखायचं आहे. समग्र आहे ना, वैयक्तिकचा काही संबंध नाही आहे, वैयक्तिकचा संबंध नाही आहे तर त्याचे जे परिणाम आहेत त्याच्या समग्रपणाशी तो आहे. पहिलं बरोबर आहे.
मात्र दुसरं जे म्हटलं की वैयक्तिक उत्पन्नाशी येतो, अजिबात नाही. वैयक्तिक किंवा राष्ट्रीय उत्पन्नाशी याचा संबंध येत नाही समग्राचा. वैयक्तिक हा शब्द तर नक्की चुकीचा आहे. तिथे दहाचं उत्तर हे अ असलं पाहिजे. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एखाद्या विशिष्ट कालखंडामध्ये निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचं दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेलं मापन. बघा, राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या केली आहे. कोणी केली व्याख्या? व्याख्या की एक विशिष्ट कालखंड आहे, त्या काळात वस्तू आणि सेवांचं तर मापन होतंय, पण ते दुहेरी होणार नाही याची काळजी घेतली जाते. बघा, राष्ट्रीय उत्पन्न आम्ही कशाला म्हणतोय, त्याची व्याख्या मार्शलने केली आहे, सांख्यिकी आयोगाने केली आहे, भारतीय राष्ट्रीय समितीने केली की बोल्डिंगने केली. दुहेरी मोजमाप नाही झालं पाहिजे. वस्तू आणि सेवांचं तर मापन होणार आहे आणि विशिष्ट कालखंडामध्ये ते होणार आहे. मित्रांनो, डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांची ही व्याख्या या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागते. पुढे बारा नंबरचा प्रश्न आहे, भारतामध्ये इसवी सन टिंबटिंबपासून राष्ट्रीय उत्पन्नाच्या गणनेची जबाबदारी केंद्रीय सांख्यिकीय संघटनेकडे सोपवलेली आहे. बघा, केंद्रीय सांख्यिकीय संघटना कधीपासून या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करते? आम्ही काय म्हणतो याला? सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन असं म्हणतो, सी एस ओ असं म्हणतो. तुम्ही एखाद्या शहराच्या ठिकाणी राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला याचे कार्यालये दिसून येतील. केंद्रीय सांख्यिकी संस्था एकोणीसशे पंच्याण्णवपासून या ठिकाणी हे काम करते. कोणती पद्धत आहे जी राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रांचे तुलनात्मक महत्त्व प्रकट करते? तुलनात्मक महत्त्व राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीचं कोणत्या पद्धतीमध्ये हे घडतं आहे? खर्च पद्धत, उत्पन्न पद्धत, उत्पादन पद्धत, व्यय पद्धत. बघा, तेरा नंबरचा प्रश्न आहे. उत्पादन पद्धत पद्धतीमध्ये तुलनात्मक महत्त्व प्रकट केलं जातं. तुलनात्मक महत्त्व जे आहे ते उत्पादन पद्धतीमध्ये प्रकट केलं जातं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, देशाच्या नागरिकांनी विदेशातून कमावलेली प्राप्ती. बघा, दुसऱ्या देशातून जी प्राप्ती आलेली आहे ती कशामध्ये ॲड होती आहे? एकूण देशांतर्गत उत्पादन, एकूण राष्ट्रीय उत्पादन, निव्वळ देशांतर्गत उत्पादन, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. विदेशातली प्राप्ती आम्ही कशामध्ये टाकतो, त्याचं मापन आम्ही कसं करतो? तर एकूण राष्ट्रीय उत्पादनामध्ये आम्ही त्याला टाकत असतो, हे लक्षात ठेवा. तर तो आमच्या देशाला मिळालेला पैसा आहे ना, त्यामुळे आम्ही त्याला राष्ट्रीय उत्पादनामध्ये घेत असतो. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे. ग्रामसेवक भरतीची बॅच, सरळ सेवा, आरोग्य सेवक, कृषी सेवक, महा टी टी, मनपा अशा विविध बॅचेस या ठिकाणी आपल्यासमोर आहे आणि आपल्याला या बॅचेसला प्रवेश घेता येईल. आपण पुढे जातोय.
भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हा वर्ष म्हणून धरला जातो? आपण त्याला आर्थिक वर्ष असं सुद्धा म्हणतो. कधी असतं आपलं आर्थिक वर्ष भारताचं? तर ते एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक इयर असतो. तुम्ही जे इन्कम टॅक्स रिटर्न भरतात ते या कालावधीचंच भरत असतात, हे लक्षात ठेवा. भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाविषयीचे अंदाज टिंबटिंबकडून सादर केले जातात. बघा, राष्ट्रीय उत्पन्नाविषयीचे अंदाज कोण सादर करतं आहे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, आर बी आय, केंद्रीय सांख्यिकी संस्था, वित्त मंत्रालय, नियोजन मंडळ, केंद्रीय सांख्यिकी संघटना या ठिकाणी हे अंदाज सादर करते आहे. अंदाज कोण सादर करतं आपण बघतोय केंद्रीय सांख्यिकी संस्था किंवा संघटना. पुढे एका वर्षामध्ये उत्पादित सर्व वस्तू आणि सेवांचा एकूण बाजारभाव, बाजारभाव याला आम्ही मार्केट प्राइस म्हणतो. एका वर्षातला सर्व वस्तू आणि सेवांचा, त्याला आम्ही काय म्हणणार? राष्ट्रीय उत्पन्न, वैयक्तिक उत्पन्न, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, स्थूल राष्ट्रीय उत्पन्न. एका वर्षात सर्व उत्पादित सर्व वस्तू आणि सेवांचा एकूण बाजारभाव याला आम्ही स्थूल राष्ट्रीय उत्पन्न असं म्हणतो. राष्ट्रीय उत्पन्न ही कोणत्या अर्थशास्त्रातील महत्त्वाची संकल्पना आहे? समग्रलक्षी, सूक्ष्मलक्षी, एक व दोन यापैकी नाही. बघा, राष्ट्रीय उत्पन्न कोणत्या प्रकारचं अर्थशास्त्र? समग्रलक्षी प्रकारचं अर्थशास्त्र, त्यामधली ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. दिलेल्या वर्षामध्ये देशात उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं बाजारभावानुसार येणारं मूल्य जे असतं त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, तुमचं जे जी डी पी आपण म्हणतोय, जी एन पी म्हणतोय, एन डी पी आणि एन एन पी अशा चार कन्सेप्ट मी तुम्हाला व्यवस्थितपणे शिकवलेले आहेत. बाजारभावानुसार येणारं मूल्य, स्थूल राष्ट्रीय उत्पन्न, स्थूल राष्ट्रीय उत्पादन. बघा, हे उत्पन्न आणि उत्पादनामध्ये फरक आहे. उत्पादन म्हणजे आपण त्याला प्रोडक्शन म्हणतोय आणि इन्कम हे वेगळा विषय आहे. इथे उत्पन्नात तर हे जातच नाही. उत्पादन आहे देशांतर्गत की राष्ट्रीय? राष्ट्रीय. देशात उत्पन्न जे काही होत आहे, उत्पादित होत आहे, त्याला आम्ही स्थूल देशांतर्गत उत्पादन असं म्हणतोय. सार्वत्रिक मूलभूत उत्पन्नामध्ये काय काय येतं बघा, ही थोडी वेगळी कन्सेप्ट आहे. सार्व सार्वत्रिकता, बिनशर्त्यता, शर्तता, प्रतिनिधित्व यापैकी सर्व सार्वत्रिक मूलभूत उत्पन्न. बघा, याच्यामध्ये सार्वत्रिकता तर आहे, बिनशर्त्यता सुद्धा आहे, बिनशर्तता सुद्धा आहे आणि प्रतिनिधित्व सुद्धा आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व घटक हे यामध्ये येत आहेत. घटक खर्चानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये कशाचा समावेश होतो? अप्रत्यक्ष कर, अनुदान, उद्योग यापैकी नाही. घटक खर्चानुसार.
स्थूल देशांतर्गत उत्पादन जे आहे त्यामध्ये अनुदान, बघा अनुदानांचा या ठिकाणी समावेश होत असतो. पुढे एका वर्षात देशातील सर्व व्यक्ती अथवा कुटुंब यांना प्रत्यक्ष उत्पन्नाच्या रूपाने मिळणाऱ्या रकमांची बेरीज म्हणजे काय? व्यक्ती येत आहेत आणि सगळी कुटुंब येत आहेत आणि त्यांना प्रत्यक्ष जे मिळतंय ना, प्रत्यक्ष उत्पन्नाच्या रूपाने जे काही मिळतंय त्याला व्यक्तिगत उत्पन्न, स्थूल उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ उत्पन्न आपण काय म्हणतो आहे. एका वर्षात देशातील सर्व व्यक्ती अथवा कुटुंब यांना प्रत्यक्ष उत्पन्नाच्या रूपाने मिळणाऱ्या रकमांची बेरीज म्हणजे व्यक्तिगत उत्पन्न होय. पुढे आपण जातोय, व्यक्तीला मिळालेल्या वैयक्तिक उत्पन्नातून आयकर, मालमत्ता कर यासारखे प्रत्यक्ष कर वजा जाता जे उत्पन्न प्राप्त होते त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, प्रत्यक्ष कर जो आहे डायरेक्ट टॅक्स हा वजा करायचा वैयक्तिक उत्पन्नातून, त्याला आम्ही व्यक्तिगत उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न, देशांतर्गत उत्पन्न, व्यय शक्य उत्पन्न काय म्हणतो आहे. डायरेक्ट टॅक्स वजा केल्यानंतर जे भेटतं आहे त्याला आम्ही व्यय शक्य उत्पन्न असं म्हणतो आहे. उत्पादन पद्धतीबद्दलची योग्य विधानं ओळखा. बघा, उत्पन्न मापनाची उत्पादन पद्धत मालसाठा पद्धत म्हणून सुद्धा ओळखली जाते. बघा, उत्पादन पद्धतीला मालसाठा पद्धत आणि राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करण्यासाठी उत्पादनावर लक्ष केंद्रित करणारी ही पद्धती आहे. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिला मुद्दा, ही जी उत्पादन पद्धत आहे हिला मालसाठा पद्धत आम्ही म्हणतोय का? तर येस, हिला मालसाठा पद्धत आम्ही म्हणतोय. आणि राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करण्यासाठी उत्पादनावर लक्ष केंद्रित करणारी ही पद्धत आहे, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अ आणि ब याचं उत्तर येत आहे. पुढे, कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज मोजण्याची पद्धत नाही? बघा, खर्च, उत्पन्न, उत्पादन, आयात निर्यात पद्धत. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज मोजण्याची कोणती पद्धत नाही असं तुम्हाला विचारलं आहे. मित्रांनो, जी आयात निर्यात पद्धत आहे जी की राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज मोजण्यासाठी वापरत नाही. खर्च पद्धत आम्ही वापरतो, उत्पन्न पद्धत आम्ही वापरतो, उत्पादन पद्धत वापरतो. भारतामध्ये मुख्यत्वे कोणती पद्धत वापरली जाते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भारताचे सकल राष्ट्रीय उत्पन्न हे कोणत्या परिमाणामध्ये व्यक्त केले जाते? बघा, आपलं भौतिक, टक्केवारी, आर्थिक नैसर्गिक. हा प्रश्न भारी. परिमाण म्हणूया आपण, खरं म्हणजे परिमाण कशामध्ये मोजले जाते? भारतातलं आर्थिक परिमाण जे आहे ना ते आमच्याकडे महत्त्वाचं आहे. भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनासाठी कोणती पद्धत वापरली जात नाही? खर्च, उत्पादन, उत्पन्न तिन्ही वापरले जातात, म्हणजे यापैकी नाही उत्तर येईल. कोणती विधानं बरोबर आहेत? उत्पादन पद्धती वस्तू आणि सेवांची निव्वळ मूल्यवृद्धी दर्शविते. उत्पन्न पद्धती सेवा क्षेत्राचे देशांतर्गत उत्पादन दर्शविते.
उत्पादन पद्धती आणि उत्पन्न पद्धती दोन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहे. उत्पादनामध्ये निव्वळ मूल्यवृद्धी म्हटलेलं आहे वस्तू आणि सेवांचं, आणि उत्पन्न उत्पन्नामध्ये सेवा क्षेत्राचं देशांतर्गत उत्पादन म्हटलेलं आहे. उत्पादनमध्ये वस्तू आणि सेवा येतात, त्याची निव्वळ मूल्यवृद्धी येते, तर उत्पन्नामध्ये फक्त सेवा क्षेत्र येत आहे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, अ आणि ब या ठिकाणी उत्तर आहे. सरकारच्या हस्तांतरणित देणी कोणत्या आहेत? बघा, हस्तांतरणित देणी निवृत्तीवेतन, बेकारी भत्ता, प्रशासनावरचा खर्च, सैन्यावरचा खर्च. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, हस्तांतरणित हस्तांतरित देणी जे आहेत त्यामध्ये एक निवृत्तीवेतन येतं, दुसरं बेकारी भत्तासुद्धा येतो हस्तांतरितमध्ये, प्रशासकीय खर्च येत नाही, सैन्यावरचा खर्च येत नाही. अ आणि ब या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यांच्या मते भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवर अवलंबून असते. रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवर अवलंबून असते. केन्स, कॅरे, मार्शल, राष्ट्रीय उत्पन्न समिती. बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे, रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवर अवलंबून असते असं कोण म्हणतं आहे? तर असं जे एम केन्स म्हणत आहेत. कोण? जे एम केन्स म्हणत आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने अभ्यास कट्टा ॲपवर आपण विविध विषयांचे लेक्चर्स बघतो आहोत. ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह सेशन भेटतील, रेकॉर्डेड सेशन भेटतील, नोट्स भेटतील आणि टेस्ट पेपरसुद्धा भेटतील. थांबतो या ठिकाणी. व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला. धन्यवाद.